आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी गुड आफ्टरनून. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. पटापट या सर्वांनी लाईव्हवरती आज गप्पा मारूया छान छान. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भाऊ. या पटापट लाईव्हवरती, स्वागत आहे सर्वांचं.
28 0 1 थेट 30 सेक थेट सम थेट हा ग्रीन रीड माय कॅमेर शेअर निर्म चॅट लाईव्ह 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 45 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हवरती.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
राम राम सभी दोस्तों को राम राम. गुड आफ्टरनून सर्वांना. तर स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, लाईक केलेलं नसेल तर कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 0 लाईक. 4 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा भावांनो पटापट लाईव्हला. लाईक केलेलं नसेल कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
दीवाना कैसे हो भैया?
थेट हा ग्र र म ने च Pintu Prajapati G2 support me please button.
Thank you sir, support करूंगा मैं.
सूचीमध्ये आहे दोन आयटम.
वीडियो पर कमेंट कीजिए, कमेंट लिख लीजिए भैया, क्योंकि मेरे वीडियो पर जो भी कमेंट करते हैं उनका कमेंट आता ही नहीं है.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सपोर्ट करूंगा सर मैं. पिंटू भैया, ये चैनल है क्या आपका? पिंटू प्रजापति जी, कैसे हो भैया और कहाँ से लाइव देख रहे हैं?
चॅट पर्याय ने शे कॅप म र ग ह थेट 20 आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
20 आता पाहत आहेत दोन लाईक.
तर सर्वांनी सबस्क्राईब करा आता चॅनलला.
32 आता पाहत आहेत दोन लाईक. थेट हा ग रि मा कॅ श ने चॅट संक्री ओके बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
नमस्ते नमस्ते संकरी भैया, नमस्ते.
पिंटू प्रजापती G2 support me please. Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
संकरी भैया, कसे आहेत आपण? आपण भेटलो पण होतो एकदा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ख्रिसमसच्या वेळेस आले होते तुम्ही. तेव्हापासून तुम्ही आले नाही माझ्या लाईव्हवरती भाऊ. विनंती आहे सर्वांना की कळकळीची, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, लाईक केलेले नसेल कमेंट करा.
निर्माण श कॅ हा स थेट 14 आता पाहत आहेत तीन लाईक.
लाईक करा लाईव्हला, लाईक केले नसेल तर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो.
थेट हाय ग्र र म कॅ श ने मेसेज पहा. मेसेज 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 पुनरा मेसेज मेसेज पुनरावलोकन.
3キー OK。調子はどうですか今日。
पिंटू प्रजापती G2 message पुनरावलोकन मेसेज पहा.
3
दा लपवा मेसेज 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 पुनराव मेसेज पहा. मेसेज तंजील दाख तंजील से डोमा बोकचुडा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए गाली मत दो भाई, गाली मुझे पसंद नहीं.
दा लपवा मेसेज पुनर् मेसेज
मैं भी गाली दे सकता हूँ.
message
हाँ,
मेस
General John Pope. Do you have an opinion on sniffing butt cracks, Batana?
thank you sir.
Message पुनर् मेसेज पहा. मेसेज तंजील दाखवा लप message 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 chat पर्याय मेसेज पहा बट.
संभाव्य पुनरावलोकनासाठी राखून ठेवलेले चॅट मेसेज तुम्ही पाहू शकता, मात्र इतर लोकांना ते दिसणार नाहीत. सेटिंग समजले. सम यूट्यूब थेट स हाय ग्र मा कॅ शे ने च लपवा दा तंजील से डोम बोकचोडा. मेसेज पुनरावलोकनात लपवा बट दाखवा तंजील से डोम बोक
तू अभी जा भाई.
मे यूट्यूब तक्रार लेख चॅनल नियंत्रक म्हणून जोडा. वापरकर्त्याला कालबाह्य म्हणून यूट्यूब बटन 10 सेकंद सूचीमध्ये माग यूट्यूब दाखवा बटन लपवा तंजील यूट्यूब मेसेज मे तक लेख चॅट वापरकर्त्याला कालबा या चॅनलवरील वापरकर्ता लपवा.
गलत गाली मत दो भाई.
यूट्यूब तंजील से डो दाखवा लपवा मेसेज पुनरा मेसेज मेसेज पुनरा तंजील से डोम बोकच दाखवा लपवा. तंजीलला दिलीप मिसाळ रेलगाव कर ने लपवले. चॅट पर्याय निर श कॅमे मा ह समाप्त बटन.
गलत गाली देसेल तर गलत गाली देंगे, आप खुद फंस जाएंगे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. थेट 7 9 आता पाहत आहेत 4 लाईक. 9 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट चांगली करा भावांनो.
5 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर आपणच फसून जासाल कम्युनिटी गाईड लाईनमध्ये.
7 थेट स ह ग्र र मा कॅ श ने चॅट पर्याय यूट्यूब समूह चॅट यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय शक्त तंजीलला दिलीप मिसाळ रेलगाव कर ने लपवले. लपवा तंजील लाईव्ह शक्त चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तर कमेंट करा भावांनो नीट. आणि सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल निर श कॅमे मा रि ग्री हा सम थेट 8 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. अरे तुम्हाला मी माझा छोटा भाऊ मानतो, मोठा भाऊ मानतो, तुम्ही गलत कमेंट करता भावांनो. किती चुकीची गोष्ट आहे. अरे आपले ताई दादा येत असतात रे मोठ्या मोठ्या गावा, मोठे मोठे शहरातले जे हायर लोक येतात आपले जॉबवाले, तर तुम्ही असे
0 आता पाहत आहेत 5 लाईक.
गलत कमेंट करतात भावांनो, किती चुकीची गोष्ट आहे रे.
9 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
जे मोठे मोठे जॉब करणारे व्यक्ती येतात, ताई येतात, आपले मोठे दादा येतात, तर अशी गलत कमेंट नका करू भावांनो. तुम्ही पण माझेच मित्र आहात आणि भाऊ म्हणून सांगतो तुम्हाला.
मला काही शिव्या द्या वाटत नाही, माझा मला का तोंड खराब करू वाटत नाही भावांनो, पण तुम्हाला चांगलं म्हणून बोलतोय मी की नीट आपली कमेंट करायची, कोणाच्या आद्यात पडू नका, ही कळकळीची विनंती आहे. आणि तुम्हाला एक भाऊ म्हणून कमेंट करा म्हणून सांगतो. मला काही
9 सकाळचे 9 सकाळचे 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
तर सर्वांनी चांगली कमेंट करा भावांनो, मी पण तुमचाच भाऊ आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
10 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
चाहेंगे तुम्हें लेकर तुम्हारी बात लिखेंगे, हम तुमसे मोहब्बत हमसे.
10 मिनिट 5 आता पाहत आहेत 5 लाईक.
लाईक करा, कमेंट करा माझ्या मित्रांनो, माझ्या प्रिय भावांनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा पटापट. अरे कन्फ्यूज नका हो, आपल्या मोबाईलमध्ये ते सॉफ्टवेअर टाकून आणावं लागेल, कारण की
2 आता पाहत आहेत 5 लाईक.
माझ्या मोबाईलमध्ये ते सॉफ्टवेअर ॲक्टिवेट झालेलं आहे, ते गुगल टॉकबॅकचा.
2 आता पाहत आहेत 6 लाईक.
तर म्हणून म्हणतो कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि घाबरू नका, आपलाच मित्र आहे, बिंदास बोला भावांनो.
3 आता पाहत आहेत 6 लाईक.
तर कमेंट करा पटापट. आपली मावशी वाचून दाखवते, आपली असिस्टंट मावशी ती, काही घाबरू नका. हा, फक्त चुकीची कमेंट नका करू, ही प्लीज कळकळीची विनंती भावांनो. ब्लूटूथ असता तर मी तुम्हाला काहीच नसतो बोललोय. आपल्या मोठे भाऊ म्हणून तुम्ही, मी समजून घेतोय, पण चुकीची कमेंट केली आता याच्या पुढे गैर केल्या जाईल, कारण की तुम्ही पण फसाल कम्युनिटीमध्ये, ही कळकळीची विनंती.
1 आता पाहत आहेत 6 लाईक. 12 मिनिट 1 आता पाहत आहेत 6 लाईक.
चला चला बिंदास कमेंट करा भावांनो.
बा थे स हाय र कॅमे ने चा श त तंजील ला दिलीप मी लप दाखवा तंजील से डोम बुक मेसेज पुनरावलोकन मेसेज पहा.
संभा पुनरावलोकनासाठी राखून.
अ? ते कुलम खेळते ना.
मा यूट्यूब हायलाइट ग्री री माय कॅमे शे नि च ख मेसेज पुनरावलोकन लपवा बट दाख टंझील दाख लप मे टंझील दाखवा लप टंझील लाईव्ह श रवींद्र पाटील लाईक 7 बटन.
नमस्कार दादा. नमस्कार, नमस्कार.
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
स्वागत आहे दादा तुमचं आमच्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रवींद्र पाटील लाईक 7 बटन.
धन्यवाद.
रवींद्र पाटील दिलीप भाऊ नमस्कार बटन.
नमस्कार, नमस्कार. कसे हो भाऊ?
रवींद्र पाटील जेवण झालं का भाऊ बटन.
हो, जेवण झालं ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आज साखरपुड्याचा कार्यक्रम आहे ना आमच्या गावामध्ये.
सुषमा शुक्ला जय साई राम बटन.
जय साईराम दीदी जी, जय साईराम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपको मिला था मैं दीदी विनोद दादा के लाइव में.
Sushma Shukla like done button.
धन्यवाद दीदी जी, धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
सगाई साखरपुडा आहे ना आमच्या गावामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सगाई सगाई. मैं आपको मिला था दीदी, आपके कम्युनिटी पोस्ट में कमेंट भी किया था.
निर्माण चॅट सुषमा शुक्ला thank भाई बटन सूचीमध्ये आहे 18 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कसे भाऊ रवींद्र दादा? तुमचं झालं का जेवण? खाना हो गया क्या दीदी जी?
चॅट नि श कॅ मा र हा स थे 13 3 आता पाहत आहेत 8 लाईक.
राधा ढूंढ रही किसी ने मेरा श्याम देखा.
चौथे स हा री म क श न चॅट @SonaliChavan 1095 जेवण @SonaliChavan 1095 नमस्कार दादा बटन.
नमस्कार ताई. हो ताई. नमस्कार ताई, नमस्कार.
ॲट रवींद्र पाटील नाही वेळ आहे अजून बटन.
हो का? राधा <laughs>
@SonaliChavan 1095 8 number like केलं आहे बटन.
धन्यवाद ताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रवींद्र दादा, सोनाली ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हेवा दादा, वरती मस्त जांभळीचं झाड आहे. त्याचे फांद्या काढल्या होत्या म्हणजे मंडपासाठी.
निर्म चॅट @SonaliChavan 1095 Ravindra दादा नमस्कार बटन सूची रवींद्र पाटील सोनाली ताई बटन.
रवींद्र दादा नमस्कार. सोनाली ताई नमस्कार.
ॲट चॅट पर्याय सुषमा शुक्ला मैं बाद में आती हूँ आपको डन कर दिया बटन.
धन्यवाद दीदी.
@SonaliChavan 1095 Ravindra दादा आणि दिलीप दादा जेवण झालं का बटन.
हो, झालं ना जेवण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मडगीची भाजी होती. अगर मैंने पत्थर.
Sushma Shukla. Face red heart shape.
Thank you supporting comment के लिए दीदी जी.
Face red heart shape. Face red.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सुषमा चॅट पर सुषमा शुक्ला सीताराम सीताराम button सूचीमध्ये आहे.
Thank you, thank you so much दीदी जी.
@SonaliChavan 1095 सुषमाताई नमस्कार बटन.
सुषमाताई नमस्कार. ताई त्यांना मार मार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते हिंदीमधून बोलतात, ते हिंदीमधून बोलतात.
रवींद्र पाटील, सोनाली ताई वेळ आहे अजून बटन.
सोनाली ताई वेळ आहे अजून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ट्रॅक्टर आलं. ट्रॅक्टर आलं रे भाऊ.
@SonaliChavan1095. हो का रवींद्र दादा बटन.
हो का रवींद्र दादा, सोनाली ताई म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माणकर्ता टू बटन. चॅट पर्याय बटन.
थांबा, थांबा, थांबा.
@SonaliChavan1095. Body blue raise arms body blue raise arms.
At Sonali Chavan 10.
Thank you ताई, thank you.
@SonaliChavan1095. Face fuchsia white eye.
Thank you, thank you.
At Sonali Chavan 1095. Face red heart shape. Face red.
Thank you, thank you.
@SonaliChavan 1095.
Supporting comment केल्याबद्दल.
चला दिलीप दादा, बाय बाय, भेट.
बाय बाय ताई.
Ravindra Patil, hand pink waving.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Hand pink waving, hand pink
ए खेडा माल म्हणजे दादा आमचं ट्रॅक्टर आलं म्हणून आवाज नाही आला मला.
चॅट पर्याय बटन सूची निर्मा कॅप मा सम थेट एक आता पाहत आहेत 9 लाईक 17 मिनिटे थेट एक आता पाहत आहेत 9 लाईक.
सध्या कुठं राहतात रवींद्र दादा तुम्ही? स्थलांतर कुठे आहे तुमचं सध्या आता?
समाप्त हाय ग्रीन रीड माय कॅम्प निर्मा chat Ravindra Patil bye bye button.
धन्यवाद दादा, आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सूचीमध्ये आहे 39 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सध्या स्थलांतर कुठे आहे तुमचं?
चॅट पर्याय रवींद्र पाटील बाय बाय चॅट निर्म कॅ रीड ग्रीन हाय समा थेट 17 एक आता पाहत आहेत 9 लाईक.
अरे बापरे, पाय.
थेट हाय ग्रीन रीड मा कॅ निर्मा चॅट रवींद्र पाटील मुंबईमध्ये दिलीप भाऊ बटन सूचीमध्ये आहे 40 आयटम.
हो का? ओके ओके दादा, नाईस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट निर् श कॅम मा रीड ग्रीन हाय सम थेट 18 एक आता पाहत आहेत 9 लाईक.
तर सर्वांना बाय.
तीन आता पाहत आहेत 9 लाईक.
हा या या, कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. होय, उन्हाळा जसा जसा लागला ना अशा हाताचे छिलके छिलके निघतात राव.
हाताला तडे पडतात रे बाबा हो, विचार करा ना.
19 3 आता पाहत आहेत 9 लाईक 1 थेट समाप्त. हाय ग्री री माय कॅ श निर चॅट पर्याय बटन. यूट्यूब समुदाय चॅट फिल्टर. यूट्यूब निवड रद्द केली. निवडले आहे सर्व मेसेज. निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य. यूट्यूब चॅट पर्याय शक्त ला रवींद्र पाटील मुंबईमध्ये दिल ला चॅट पर निर् श कॅमे माय री ग्री हा स थे एकूण एक आता पाहत आहेत 9 लाईक.
जय श्रीराम. जय श्रीराम. सर्वांना बाय बाय.
20 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब. ग्री.